अय्यो, प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika <laughs> Part आहे 82. ओके. सो पार्ट 81 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Ashvika मस्त इव्हनिंगला भेटतात, तर सुभिक्षा येते काही वेळाने आणि मग Shubh मस्त पाणीपुरी खायला विचारतो, तर सुभिक्षा हो बोलून पाणीपुरी खायला पुढे जाते स्टॉल जवळ. सो आता पुढे बघू. Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि मग सुभिक्षा हाक मारते Shubhला, तर Shubh विचारतो की कितना हुआ? तर तो भैया बोलतो की 40 रुपीज. Then Shubh बोलतो सुभिक्षाला की हे काय होतं, एवढंच खायचं असतं असं कोणी सांगितलं? तर सुभिक्षा बोलते की जीजू मला भूक नव्हती म्हणून एवढंच खाल्लं मी, नेक्स्ट टाइम जास्त खाणार. ओके, हां हां ओके. Then Ashvikaकडे येतात तिघेही आणि मग सुभिक्षाला आठवतं की तिचं काहीतरी सामान फ्रेंडच्या घरीच राहिलं. तर सुभिक्षा लगेच Ashvikaला गाडी मागते आणि बोलते की दी लवकर दे कीज मला, मी येते जाऊन माझं सामान घेऊन. सो मग Ashvika देऊन देते, तर त्या दोघीही जातात. Shubh बोलतो काय मग उद्यापासून चालू का तुझं ऑफिसचं काम? हां Ashvika. तर Ashvika बोलते हो, पण Shubh मला कंपनी स्विच करायची आहे यार, बोर झाले मी इथे एकच एक काम करून करून. Shubh बोलतो सर्वच तर ठीक आहे का इथे, मग आता काय झालं, नक्की कोणत्या कारणामुळे तुला स्विच करायचं आहे? बोल ना बेबी, काय झालं असं? याआधी तू असं कधीच नाही बोलली, असं आजच का मग? Ashvika बोलते कोणी काही बोललं नाही आणि काही नाही, फक्त मलाच नाही करायचं इथे जॉब. चल नाही तर दोघेही सिटी चेंज करू आपण, मस्त सोबत राहायचं आपण अँड सोबतच जॉब करायचं, लाईक किती मस्त ना. आहा. <laughs> Shubh बोलतो ऑलरेडी घरून हेट आहे माझ्यासाठी आणि तो वाढवून घ्यायचं कायमचं मला लांब करायचं असेल तर हा प्लॅन बेस्ट आहे. तर Ashvika हे ऐकताच Shubhला हट शांत बस असं बोलते आणि मग विचार करत असते की नक्की काय करू, थांब मी आज पप्पासोबत बोलते आणि मग सांगते तुला की ते काय बोलतात. लाईक सोबत तर नाही राहता येणार फॉर शुअर, पण जरी आपण आपलं आपलं राहिलो तरी भरपूर आहे ना, जवळजवळ फ्लॅट्स बघू म्हणजे सोबतच राहिल्यासारखं होईल ना. Shubh बोलतो नो बेबी प्लीज, असं तू काहीही बोलू नको घरी, खरंच प्रॉब्लेम होईल का, आणि तुझा तो नॉनसेन्स ब्रदर जास्तच लक्ष ठेवतो माझ्यावर. Ashvika बोलते Shubh प्लीज दादाला काही बोलायचं नाही, मी सिस्टर आहे त्याची, मग त्याला माझी काळजी असणारच ना. Shubh बोलतो सुभिक्षाला कॉल कर, विचार किती वेळ आहे आणि प्लीज सिटी चेंजबद्दल बोलू नको. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसाठी बाहेर राहणारे किंवा जॉब किंवा स्टडीसाठी बाहेर राहणारे खूप बघितले मी आणि किती चांगले दिवे लावले तेही बघितले मी, आणि आपण त्यातले नसलो तरी मला फॅमिलीपासून लांब जाऊन असं काही करायचं नाहीये, मुळात तूही जायचं नाहीये. खरंच जेन्युइनली काहीतरी चांगली जॉब मिळत असेल तुला तर जा तू, पण माझ्यासाठी किंवा माझा विचार करून जायची काहीच गरज नाहीये. या सगळ्या गोष्टीसाठी किंवा तुझ्यासोबत राहता येईल म्हणून मी माझ्या गर्लफ्रेंडला तिच्या फॅमिलीपासून लांब नाही करू शकत.
हां. Ashvika हे ऐकता Shubhला एकसारखं बघतच राहून जाते आणि मग 2 मिनिटांनी बोलते की तू तर असं बोलत आहे जसं की आपण कधी काही केलंच नाहीये, लाईक हग किस झालं त्यापुढे काही नाही असं काहीतरी. तर यावर Shubh बोलतो की अरे पागल मुली, तसं नाही, मी ते सर्व एकदा करू दे किंवा 100 वेळेस करू दे, ऑलरेडी माझं ठरलं आहे लग्न तुझ्याशीच करणार आहे आणि यात मी कन्फर्म करून इतकं पुढे आलो आहे, पण तुझ्या फॅमिलीचा इश्यू आहे ते क्लिअर करतो पुढे, पण असं सोडू देणार नाही तुला आणि स्वतःही सोडून जाणार नाही. Ashvika इमोशनल होते तर तसंच Shubh जवळ घेत बोलतो की बेबी प्लीज शांत हो, असं रडू नको ग, लोक बघून बोलतील की इतक्या सुंदर मुलीला हा नालायक मुलगा रडवला तर तुला ते आवडेल का? Ashvika बोलते शटअप, लोकांना तिथे मीच कानाखाली एक, जर माझ्या Shubhला असलं कोणी काही बोलले तर. वेट हा, मी सुविक्षाला कॉल करते आणि विचारते ही कुठे राहिली आहे तर. ओके, हां हां विचार विचार. Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि मग Ashvika कॉल करायच्या आधीच सुविक्षा येऊन जाते आणि बोलते की चला निघायचं का घरी जायला? तर Shubh बोलते की हो ग हो, चला निघू आता, मला पण जिम जायचं आहे. तर जिमचं ऐकून Ashvika थांब बोलते आणि जिम जायचं नाही बोलते. तर Shubh बोलतो की प्लीज यासाठी मला नाही बोलू नको, कारण माझी खूप जास्त चिडचिड होते, ज्या गोष्टींना घेऊन मी पॅशनेट आहे त्यावर तुम्हाला नाही बोलायचं नाही, कारण मला खूप राग येतो आणि नेक्स्ट लेवल चिडचिड होते. सो प्लीज Ashvika नको ना करू असं. यावर Ashvikala राग येतो आणि मनात विचार करते की मस्करी करत होती तरी इतकं र्यूड बोलत आहे मला. तर तसंच रागारागात गाडीवर बसते आणि सुविक्षाला चल बोलते. तर Shubh पटकन गाडीची कीज काढून घेतो आणि बोलतो की जा आता. तर Ashvika बोलते की कीज दे Shubh, ऑलरेडी तुला उशीर होत आहे ना, सो जा पटकन घरी, मग जिमला जा, नाहीतर उगाच चिडचिड होईल ना. हा खूपच खतरनाक टॉन्ट होता हा Shubhसाठी. <laughs> सो मग Shubh बोलतो तुला हे असंच वागायचं आहे का? मगाचपासून सर्व छान चालू होतं तर तुला ते खराब करून मूड ऑफ करायचे आहेत का? असं असेल तर सांग, म्हणजे मी पण चांगलं काही करायला एफर्ट्स घेणार नाही. तर Ashvika उतरते गाडीवरून आणि बोलते की मग तुला इतकी कसली घाई होती जे नीट बाय न करताच जायचं बोलला? सुविक्षा आली की जाणारच होतो ना आपण मग घरी, तरी कसली घाई? Shubh फक्त Ashvikakade बघत असतो आणि काही बोलतच नसतो. तर सुविक्षाला असं हसायला येतं, तर सुविक्षा हसायला लागते आणि मग सुविक्षाला बघून Shubh पण हसून देतो आणि मग तसंच Ashvika पण हसून देते आणि बोलते की दे आता किस आणि चल जाऊया घरी, माझी मम्मा पण घरी गेली असेल मार्केटमधून. सो मग तसंच आपापल्या घरी जायला निघतात तिघीही. Shubh घरीच येतो, फ्रेश होतो, आवरून घेतो आणि जिमला जाताना Ashvikala तसं मेसेज करतो आणि जातो. आणि Ashvika घरीच असते, मज्जा मस्ती एन्जॉय करत. <laughs> तर अश्विकाची मम्मा सांगतात की आज तुझ्या आत्याचं जेवण आहे, सो सगळे येणार आहेत, तर चल मला मदत कर किचनमध्ये. तर शुभला आधीच प्रॉब्लेम असतो अश्विकाच्या आत्याच्या मुलाचं. तर अश्विकाला टेन्शन येतं की आता ह्याला कसं सांगू. तर तसंच विचार करत असते आणि आपल्या मम्माला हेल्प करत असते किचनमध्ये. काही वेळाने जिममधून घरी जाताना Shubh कॉल करतो अश्विकाला आणि Ashvika तसं कॉल रिसीव्ह करते आणि तेव्हा वाजलेले असतात 8:30. Ashvika बोलते, यस मिस्टर Shubh बोलिये, क्या हाल है, सब ठीक है ना? Shubh बोलतो, सर्व ठीकच आहे, मी आज जाणून तुझ्या घराकडून जात आहे because मला तू आता तुला बघायचं आहे, सो लवकर ये बाहेर 5 मिनिटांसाठी. Ashvika बोलते, Shubh अरे आता कसं शक्य आहे, घरी गेस्ट येत आहेत आणि असं मध्येच मम्मा रागवणार नाही का मला? प्लीज आपण नंतर भेटायचं का? हां. Shubh बोलतो, आत्ताच्या आत्ता आहे त्याच ड्रेसमध्ये बाहेर ये Ashvika, उगाच ओरडायला लावू नको मला प्लीज. Ashvika बोलते, चांगल्याच ड्रेसमध्ये आहे मी आणि तुला माहिती आहे ना मी रात्री चेंज करते, मग तरी असं बोलायचं आहे का तुला की आहे त्याच ड्रेसमध्ये ये अँड ऑल. Shubh ह्यावर फक्त शांतपणे एकच शब्द बोलतो की बाहेर ये. तर तसंच Ashvika पटकन कॉल कट करून बघते घरात कोण कुठे आहेत ते आणि तसंच मग बाहेर गेटजवळ येऊन उभी असते. सो मग Shubh कॉल करतो आणि सांगतो की थोडं बाजूला आहे मी, इकडे राईटला बघ. ते Ashvika तसंच जाते शुभकडे आणि मग Shubh बोलतो की काय झालं, कोण पाहुणे येत आहे? तर Ashvika घाबरत सांगते की आत्याची फॅमिली येत आहे पूर्ण. तर यावर Shubh बोलतो की तो फालतू पण येत आहे का? <laughs> तर Ashvika बोलते की हो येतच असेल, कारण मम्मा बोलली की सर्वांचं जेवण आहे. तर Shubh बोलतो की ते जेव्हा जेव्हा येतात घरी तेव्हा तेव्हा हर्ट होतो मी, फक्त आणि फक्त त्या नालायक मुलामुळे, आणि म्हणूनच मागे तुमच्या प्रोग्राममध्ये तसं जाणून भांडण केलं होतं मी. हे सर्व सोड आणि तू चल माझ्यासोबत आत्ता लगेच. हां लगेच? Ashvika बोलते, अरे असं कसं, कुठे जायचं आहे आपण, काय झालं तुला आणि त्याच्याबद्दल इतका राग का आहे Shubh? Shubh बोलतो की तोच बोलला होता ना तुला एकदा की साडीमध्ये खूप जास्त क्यूट दिसते असं. तर यावर Ashvika लगेच बोलते की हो, आणि त्यामुळेच माझी ती साडी तू मला त्यानंतर कधीच वेअर करू दिली नाहीये. बापरे, तुझा तो राग, तो क्षण जरी आठवला ना मला तरी अंगावर काटा येईल असं होतं. अरे बापरे. तर Shubh बोलतो की त्याच्या ह्या तारीफ करण्यामागे एक नाही तर भरपूर कारणं असू शकतात आणि मला माझ्या अश्विकाला त्याच्या किंवा त्याच्या फॅमिलीच्या समोर जाऊ द्यायचंच नाही आहे, कारण सो म्हणून तू आता लगेच घरी जा आणि तुझ्या मम्माला सांग की माझा कॉल मीन्स शुभचा कॉल होता आणि त्याला हाताला लागलाय, सो हॉस्पिटल गेलाय तो आणि जास्तच लागलाय, सो मी जाऊन येते, भेटून येते आणि लगेच बाहेर आहे मग.
बापरे, हो का? Ashvika बोलते, जस्ट शट अप. हेल्थबद्दल वाईट आता बोललास, पण यानंतर परत एक वर्ड जरी बोलला ना तर खरंच सांगते Shubh, कोण बघत आहे, ऐकत आहे किंवा आपण कुठे उभे आहे हे काहीही न बघता सरळ कानाखाली देऊन मोकळी होणार. सो प्लीज नेक्स्ट टाइम तोंड सांभाळून बोल आणि द्यायचं ते कारण मी काहीही देऊन देणार, पण हे असं परत ऐकायला यायला नाही पाहिजे मला. कळलं तुला? हां. Shubh ह्यावर बोलतो की ठीक आहे, जा पटकन आणि लगेच परत ये. तर Ashvika जाते आणि तिची मम्मा किचनमध्ये असते, तर त्यांना जाऊन सांगते की मम्मा, मला Shubhला भेटायला जायचं आहे आत्ता, अर्जंट आहे, कारण त्याला काय झालं काय माहिती नाही, खूप रागात बोलला माझ्याशी आत्ता आणि मी आत्ता नाही गेली तर माझं डोकं खरंच विचार करून पागल होईल. सो प्लीज जाऊ दे मला, येते मी एका तासात परत. तर Ashvikaची मम्मा खूप चिडून बोलतात की तू काही मूर्ख आहेस का? घरी गेस्ट येणार आहे आता आणि घरची मुलगी इतक्या रात्री कुठे गेली विचारलं तर काय सांगू मी? अगं तुम्ही अजूनही लहानच आहात का? अँड हो, लहानच आहात तर लग्नाचा कशाला विचार करत आहे मग? काय लावून ठेवली आहेस तू Ashvika? कोणती मम्मा असेल जी हे कारण ऐकून लगेच जा बोलेल? कर त्याला कॉल आणि दे मला बोलायला. तर Ashvika नाही नाही बोलत असेल तर त्या ओरडून बोलतात की कॉल कर त्याला. तर Ashvika कॉल करते आणि Shubh रिसीव्ह करतो. तर Ashvika सांगते की हा मम्मा बोलते बघ, मी तर नाही बोलू शकत. <laughs> माय गॉड. Ashvikaची मम्मा बोलतात, काय झालं तुला, कसला राग आला इतका, आणि हिला इतक्या रात्री तुला का भेटायला यायचं आहे? काय चाललंय काय हे? घरी गेस्ट येणार आहे हे सांगत आहे मी तिला, तरी ती एकच एक बोलत आहे की जाऊ दे मम्मा, जाऊ दे मम्मा. म्हणजे तुम्हाला दोघांना हवं तेच झालं पाहिजे का? कुठला व्हिडिओ शूट होत आहे का जे असं काहीतरी स्क्रिप्टनुसार व्हायला? बोल ना, मला उत्तर दे तू आज. मला इतका राग याआधी तुझा तरी कधीच नाही आला. बाप रे, आता काय बोलेल Shubh? हा, oh my god, next part is coming soon guys. उफ. पार्ट 83 मध्ये बघू ह्यावर Shubh काय बोलतो आणि कोणत्या प्रश्नांची उत्तरं कोणत्या पद्धतीने देतो आणि त्यावर Ashvikaची मम्मा काय बोलतात, रिॲक्ट होतात आणि Ashvikaला जाऊ देतील की नाही आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. आहा.